अग्नी स्कंदोपम या सुक्तामध्ये बुद्धाने त्याचा अर्थ जे सांगितलेला आहे, तर हे अभ्यास केल्यानंतर लक्षात येईल. तर असं तर बुद्धाने त्या स्कंदामध्ये म्हटलेलं नाही, त्या सुत्तामध्ये उपदेश केलेला नाही. तिथे म्हटले आहे की रागाग्नी, द्वेषाग्नी आणि मोहाग्नी जळत आहेत. बुद्धाने त्या उपदेश करत असताना बुद्धाचा जो सुत्त आहे त्याला, बुद्धाचा जो उपदेश आहे त्याला सुत्त म्हटल्या जातं. तर त्यामध्ये तर त्यांनी तसं कुठेही म्हटलेलं नाही. तिथे त्यांनी काय म्हटलेलं आहे? रागाग्नी, द्वेषाग्नी आणि मोहाग्नी हे जे काय तीन प्रकार ते जळत आहेत. माणूस रागाने जळत आहे म्हटलेलं आहे बुद्धाने. त्यामुळे का जळत आहे माणूस? रागाने जळत आहे, द्वेषाग्नीने जळत आहे. द्वेष करून, इतराचा द्वेष करून त्याला जे आवडणारे नाही त्याबद्दल त्याच्या मनामध्ये.